माणगाव तालुक्यात, रायगड या जिल्ह्यात, आगवाई साखरपुडा नेरे या गावा.
नाही हो, लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे, लय जड जड आहे.
हॅलो.
हॅलो हॅलो, कुठं लाक्या?
कोण मी?
तर कोण मी झाल्या.
इकडे आहे रे जरा, मी गोवाटीत आहे.
तुम्ही त्याच कामाच्या गुवाहाटीतच फिरा.
अरे हो, माहिती आहे लाक्या.
कुठे आहे?
ये ये अड्ड्यावर ये.
हा.
हा, ठेव.
ही तुझी गुवाहाटी.
वाटीमध्ये बस, हे काय गुवाहाटी नाही आहे.
काय बोलतास मग?
काय म्हणलं, बस कुठे चालला?
तर नाही तर
हा.
ती पांढरी मांजर कुणाची आहे रे?
माझीच ती.
त्याला मराय लागले मेली तसली ती.
का मेले कधी? आत्ता घरात नारद मी होती घरात ती.
तर मेली म्हणजे तशी मेली नाही.
मग?
कशाला ठेवलेस कापून का तिला?
हा, असं वय.
त्याला माझी सुट्ट दोन पलवला.
कधी?
मंगाशी.
चोर मध्ये एक नंबर चोर आहे ती. कुणाच्या बाग्याचा आण, कुणाची सुट्टच आण, काय सरडा आणताय घरात. अरे वैताग दिला नाही तिनी. मागच्या टायमाला असंच ना.
काय झालं?
मम्मीसला बोला मच्छी घे, किती रोशन नाही.
हा.
मम्मीसनी मच्छी घेतला, बनवला.
मग?
मग सांगताय का तुला? अरे बनवला मग ठेवला आणि मम्मीच गेली मिटिंगला.
हा. मग?
मम्मीला बोला जा तू, मी आहे घरात बसल्या घरात, मी जातो. मला सांगून गेली, मच्छी बनवले ती तू जेव आणि टाकून ठेव. मी जेवलो आणि टाकून ठेवलं. बघते ते फुटबुट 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 आवाज येतो अगदी. बोलला झालं काय असं? बोलते एक टोप इकडे साखर इकडे.
मग ती होती तरी कुठं?
अरे काय माहिती कुठनं आली. बघते ते अगदी आरामशीर खात्या खात्या खात्या, उला खा आरामशीर खा. एक दांडका आणलं, एवढे दांडका आणले आणि त्या भीतीच्या कड्याला उभा राहिला. तुला खा आरामशीर खा, अगदी आरामशीर खा बोलला. खात्या खात्या तुझ्या चालू आहे ना, पोट भर अगदी खाल्ला खाल्ला. मग तुझं मच्छी साहेब पोट खाली केला आणि अरे काय एक नावाला कुठका दाखवा नाही ठेवला, अख्खा टोप खाली केला. तो खाली केला, बोलला अगदी भीतीच्याकडे मस्त असा उभा राहिला, खा अगदी आरामशीर. मागे पुढे मागे पुढे मागे पुढे जाय, तुझ्या चालवही नाही.
हा.
चालवही नाही, कुठली जाय नाही पुढे. गेली आली माझ्या पुढ्यात आली. मी असं उभा ना, पण अशा आली जो रट्ट्या दिला का ना कणा धरून अगदी लेवल मध्ये ह्या पिचवल्या अशा नुसत्या त्या पार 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 जो तार तार केली का नाही, ह्या लाईनीचं पिचवल्या.
बघशील ते अगदी.
मग काय तुलाच भरून टाकायला लागला असेल.
मग मला नाही तर कुणाला काय गावाला सांगू जाऊन भावानं भरून काढा जरासं.
पण ते खरं बोलतोस की लाकीगिरी करतोस रे?
चायला एवढा विश्वास नाही,
तुझ्यावर विश्वास, तुझ्यावर कोण रे ठेवल विश्वास? तुझ्यावर का झोड माणसावर विश्वास कोण नाही रे ठेवणार?
आयला एवढा विश्वास नाही.
गप घरात बसला तुझी लाकीगिरी ऐकाय उगा झाला रे. गप लाक्या, गप लाक्या,
मग कशाला आला तिथं? जा बुवा घरात, उद्यापासून मना बोलू नको, जा तुझा परत बोलू नका भावानं या म्हणून इकडं.
हट लाक्या.